आज हाँ दिवस कि या ठिकाणी शिर्डी सार्वत्रिक निवडणुकीचा दोन हजार पंचवीसचा हा शेवटचा दिवस आणि आपण बघू शकता की या शिर्डी शहरामध्ये मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भव्य प्रचार रॅली या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि आपल्या मार्ग आपल्या चॅनलच्या मार्फत आपण बघू शकता की महिला भगिनी आहेत मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने अतिउत्साने या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत आणि निश्चितच निश्चित या ठिकाणी महायुतीचा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच शिवसेना आणि आरपीआय गट या महायुतीला सर्वच उमेदवार मत ठिकाणी निवडून येतील व राधाकृष्ण विखे पाटील साहेब व सूर्यदा विखे पाटील साहेब यांच्या हात या ठिकाणी शिर्डी शहराच्या बळकट होतील असा आम्हाला विश्वास आहे या प्रचार फेरीमध्ये मोठं आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि सर्व उत्साह या ठिकाणी या प्रचार आहेत फार आनंद झालेला आहे आमदार राधाकृष्ण मुखे पाटील राज्याचे नेते जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्वतः रॅलीत सहभागी झाले होते आणि हजारांच्या संख्येने या ठिकाणी महिला पुरुष सहभागी झालेल्या होत्या आणि जोरात दो महायुतीच्या घोषणा या ठिकाणी झाल्या आणि एक चांगलं वातावरण या ठिकाणी त्या माध्यमातून शिर्डी शहर शहरवासीनं दिसलेला आहे निकाल शंभर टक्के महायुतीचा असेल तेवीसच्या तेवीस नगरसेवक हो आणि चोवीस नगराध्यक्ष हे मकाच चांगले मत निवडून दिल्यात कुठली शंका नाही मी नागरिकांना असं आवाहन करतो की आपण सकाळी लवकर मतदान केलं पाहिजे सर्वांनी येऊन त्या ठिकाणी मतदानाचा हक्क आपला बजावला पाहिजे आणि मतदान शांततेत करावं हीच मी सगळ्यांना विनंती करतो